ह्याच्या वड्या करायला लागलात. कशाच्या? त्याला काय म्हणतात, कोथिंबीरची वडी बनवित आहे मी. ह्या बघा, इथं का नाही आपण हे करून शनी, ह्या बघा, हे तळून पण ठेवलं. आता पहिलं आम्ही कोथिंबीर हे सगळं मिक्स करून असं उकडून घेतलं आणि उकडून घेऊन शनी का नाही आहे फ्राय. <clears throat> तर ह्या बघा, खूप चांगलं लागत आहेत ह्या वड्या, हे खूप छान लागत आहेत. खारीसारख्या झाल्या, खारी खारी है ना, खारी जैसी दिख रहा है, खारी जैसी खारी. बघा, खारीसारखे दिसत आहेत, तर खूप छान लागत आहेत फ्रेंड. ह्या बघा, तर जास्त कडक पण नाही करायच्या, कारण चांगले लागत नाही. तर आता का नाही लाल झाल्यात, आपण काढून घेऊया. झाल्यात ना लाल? वा. तर आता का नाही मस्त झालेल्या आहेत खारीसारख्या. खूप छान करंची करंची एकदम मस्त. चला, राहिलेलं टाकून घेऊया. त्याला म्हणतात कोथिंबीर वडी. कापले आहेत ते, कट केले आहे. खूप सुंदर दिसतात बघा. वा, खारीसारख्या मस्त, खूप सुंदर, खूप सुंदर. वास पण यायला, कारण की आम्ही भीमा कोरेगावला गेलतात ना, तिकडून गावरान कोथिंबीर आणली होती, म्हणून त्या कोथिंबीरच्या वड्या बनवल्यात बरं का. नाहीतर का नाही खूप गावरान म्हणजे एकदम वास येतोय छान. तर आपला लास्टचा घाणा आहे. बघा. तर सर्व झालं आहे. तर गाईज, बाय बाय.